काय
आपलाच व्हिडिओ नाही काय.
उठ रे, उठ. तू चोर. नको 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 नको. सकाळचे साडेपाच वाजलेत, पोरा कोण काय उठत नाही. लास्ट दिवस आजचा, लास्ट. उठ रे, उठ. साईराम उठा. हो साईराम. बघा, आमची पालखी निघून आता दहा ते पंधरा मिनटं झालेत आणि आता वाजले साडेसहा. आजचा आमचा शेवटचा दिवस पालखीचा. आज संध्याकाळी आम्ही शिर्डीला पोहोचू. आई, खूप थंडी, जाम थंडी आहे इकडे. कालपासून अचानक वाढलेली थंडी, थंडीमुळे आमची हालत खराब झाले. आता चालता चालता पूर्ण गार पडलंय आणि एवढी थंडी आहे, सगळं धुका पडलं इकडे आजूबाजूला. बघा बघा, मॉर्निंग व्ह्यू, मॉर्निंग व्ह्यू. एवढा सगळा धुका पडला इकडे. पोरा फोटोशूट करतात, फोटोशूट. आमचा प्रणव भाईचा फोटोशूट चाललाय इकडे. प्रणव काय बोलता, फोटोशूट चाललंय. त्याच्या स्टॉपवर पोहोचलेलो आहे आणि हा बघा आमचा नाश्त्याचा स्टॉप हा. इथे आमचा नाश्त्याचा स्टॉप आहे, तोल नाका आहे. अजून नाश्ता आला नाही म्हणून पोरं अशीच बसलेली आहे. तर
विचार जरा त्याला काय.
एवढे लवकर येऊन काय फायदा झाला का? एवढे लवकर येऊन काय फायदा झाला का?
जरा मला आराम भेटला ना पायांना आराम, त्यांना आराम भेटला ना जरा.
नाश्ता भेटला का? नाश्ता भेटला का?
ह्यो घेऊन आला आमचा वाघ, ह्यो ह्यो घेऊन येतो आम्हाला.
नाश्ता भेटला का बघ एवढ्या लवकर? यो कुठला वाघ आहे? यो यो योच का? आमचा नाश्ता आलाय आता.
याला ओळखत नाही आम्ही आयटम साठी चाला तर श्रीकृष्णाला चाळीस हजार बायका होता, तर सुदामाला नाही विसरला. तुला एक झिपरी काय भेटली, तुला काही लाभ पळाला.
आले आले लाईनीत राहिलाय, थोडा पण बसला नाही, एवढे घाय झाले.
ओम साईराम. मी शिवी थोडी दिली तुला.
तर आजचा आमचा सकाळचा नाश्ता आहे पोहे आणि भजी.
किती खातो त्या पण दाखव.
खूप भूक लागली म्हणून दोन प्लेट घेतल्या. आवरा नाही रे मी. इकडे लाईन आहे आणि तिकडनं सगळी पोरं बसले, कोण येतंय कोण जातंय. टाकी, अरे कुठं होतास? एकटाच. बघ विकास जिगेने आमच्यासाठी दोन प्लेट भजी आणून दिली. धन्यवाद भाऊ.
ही बाई इथे एक आणि ती तिकडे एक.
इथे एक प्लेट आहे, इथे एक प्लेट आहे. इथं भजी खायचा काय नाही, भजी हातात सांभाळून ठेवायला लागते. भजी चोर जाम आहेत. सध्या तो गेलाय. हे बघा इकडे भजी चोर गेले ते बघा. आणि मयास इडलीचा नाश्ता करून पण इथं नाश्ता करायला आलाय. मंडळाचा सोडणार नाही, पण फुकट मंडळाचा सोडणार नाही. भजी चोर, भजी चोर आहे काय जास्ती भजी चोरतो. माझ्या ताटातून पण दोन टाइम भजी चोरले, तर इथं आणून ठेवले सावध.
या यो आला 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 आला, चला चला, चोर आलाय. तर मित्रांनो, आम्ही आता नाश्ता वगैरे करून निघालेलो आहे दुपारच्या स्पॉटला. आमचा दुपारचा स्पॉट पोहेगाव आहे.
पोहेगाव
मया माझा मित्र मया हरवला होता, सकाळपासून भेटला नव्हता, आता भेटला मला.
आता सापडलोय.
काही कारणा अर्जंट कामामुळे हरवला होता मागे.
मागं होतो, अर्जंट काम होतं म्हणून मागं थांबलो होतो.
तो कशात तरी पास झालाय, पण त्यालाच नाही माहित कशात पास झालाय. एकाने
कशात तरी पास झालोय, पण काय माहिती कशात पास झालोय. मला फोन आला पास झालाय,
पार्टी तो बनते.
पार्टी मागितली ना आम्ही
मी पण खुश.
पास झालाय तो खुश झालाय,
आम्ही पार्टी मागितली तर देत नाही ना आता,
कसली पार्टी?
पण कशात नक्की पास
अरे मी कशात पास झालोय माझा मलाच नाही माहिती.
म्हणून बस
<laughs>
कशात नक्की.
फक्त खुशखबर आले, पास झालोय.
फक्त खुशखबर आले, पास झाले.
धन्यवाद. आता
त्या शिर्डी
बाबांचा चमत्कार, बाबांचा चमत्कार.
जम्बोच्या स्टॉपवर भेटू.
हा शिर्डीमध्ये तो पार्टी देणार आहे आम्हाला.
मया शिर्डीत पार्टी देणार आहे आम्हाला. मया पास झालाय, <laughs> मया पास झालाय, मया
पास झालाय, कशात पास झाला ते पण सांग.
शिर्डीत येणार
पास झाला, मया सातवी पास, <laughs> सातवी
सात
सातवी पास झालोय मी,
पास.
सात सातवी पास झालाय.
सातवी पास झालोय.
मी बोरा घेतलेले तिथं रस्त्याला टाइमपास म्हणून. इथं बोरांची बाग आहे, शंभर रुपये किलो.
तिकडे घे.
शंभर रुपये किलो, पण चव एक नंबर.
चांगले आहेत का?
हं?
आता सध्या माझ्याकडे द्यायला चाकलेट नाही आहेत.
<laughs>
चाकलेट असते तर चाकलेट दिली असती, पण आता माझ्याकडे बोरं आहेत तर ते मी त्यांना बोरं देतो. आमचे साईराम आहेत, साईराम बघतायत ते चाकलेट पुढच्या लोकांना, त्यांना बोरं देतो आता सध्या.
घ्या किती पाहिजेत तेवढे.
साईराम बोला, साईराम बोला.
<laughs>
साईराम
बघ आमचा दुपारचा स्टॉप आहे. इकडे जरा जागा कमी आहे, पण आमचा दुपारचा स्टॉप आहे. इकडे जेवण वगैरे होते. आमचा टाकी बॅनर घेऊन आलाय आणि या घरात पालखी असते. सगळं जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं जेवण वगैरे झालंय. आता इथून सर्व निघायच्या तयारीमध्ये आहेत आणि संध्याकाळचा स्टॉप शिर्डी डायरेक्ट.
हे आमचे साईराम.
सायरा आजचा लास्टचा दिवस.
साईराम.
बिछाना गाडीत टाकतो ना, बॅगा बिगा गाडीत टाकतो.
हे बघा बघा, वरचे पण साईराम आहेत आमचे, हे खालचे पण साईराम आहेत आणि हे आमचे मामा.
आता काय वरती वरती ठेव.
हॅलो, मी पण आहे.
हा.
आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे आम्ही आता बॅगा बिगा ठेवतो. संध्याकाळी डायरेक्ट आमचा स्टॉप शिर्डी, भेटू रस्त्यात.
साईराम
नमस्कार मित्रांनो, आता आमचा दुपारचा जेवण बिवण झालेलं आहे आणि आम्ही आता शिर्डीकडे रवाना झालेलो आहे.
इकडं पायी वाट.
इकडनं शिर्डी बारा किलोमीटर आहे, जवळच आहे. तर आम्ही दुपारचं जेवण वगैरे करून निघालोय. काय वाटतं मग, कसं वाटतंय तुला?
मला आता ते जवळ बघून मला खूप आनंद होतोय. मन में लड्डू फुट रहे मेरे की आता आपण पोहोचू.
एक नंबर.
एक दीड दोन तासानंतर पोहोचू आपण.
दोन तासानंतर आम्ही पोहोचूच.
दोन तास लागतील आम्हाला कंपल्सरी, दोन तास. नंतरच नाही सांगू शकत, पण दोन तास पकडून चाला.
तर दाखवतो तुम्हाला आता पुढे गेल्यावरती.
पुढं पुढे गेल्यावर दाखवतो.
ऊस आणलंय मागून, ऊस मागून नाही चोरून आणलंय ऊस, चोरून.
ठीक आहे. चोरून नाही.
ऊस खाते तू.
रस प्यायला ये म्हंटल माय कुणाल, रस प्यायला ये म्हटलं माय.
काय?
आपलाच व्हिडिओ नाही काय
घेऊन तर ठेव.
युट्यूबला व्हायरल करणार लवकर.
मया.
अरे ऊस चोर
अरे पंकज, घेऊन तर ठेव.
दे.
नवीन उसे घेऊन तर ठेव. पुढे जाऊ का?
पुढे जाऊन खाते.
माझा पण नाका.
ऊस बघ कसं दिलंय, ऊस बघ कसं दिलंय.
आलाय काय मग खायला बघ तू.
त्यातनं. ऊस चोर.
ह्यो देऊ का तुला?
नको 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 नको. आता आलोय आम्ही चायच्या स्टॉपवरती आणि इथून शिर्डी फक्त साडेतीन किलोमीटर आहे.
चहा प्यायला,
तर इथून आता आम्ही चाय बी पिणार आणि आणि लगेच निघणार, थांबणार नाही, लगेच निघणार, थांबणार नाही.
चहा पिणार, थोडस लगेच निघणार. आम्ही थांबणार नाही, लगेच निघणार. जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत थांबणार नाही.
आणि चायचा स्टॉप. आणि ह्या बघ कॅनल, कॅनलला भरपूर पाणी सोडलंय.
कॅनलचा पाणी पण तिकडच जातो. बघ, आपली पेटी पडली असती ना, ह्याच्यात उडी मारली असती.
कॅनलचा पाणी पण शिर्डीमध्येच जातं. चाय प्यायला थांबलोय. हा बघा चाय, चाय प्यायला थांबलोय.
मला काय दाखवतो तू?
माया
पाणी बॉटल.
आणि बॉर्डर तो भलतच काहीतरी दाखवतो माझा.
चाय पितो, चाय.
चहा पितो आम्ही.
जय महाराष्ट्र.
कल्पेश आलाय, कल्पेश.
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
साई बाबा की.
जय.
चला चाय पितो. तर मित्रांनो फायनली आम्ही चार दिवसाच्या प्रवासानंतर बाबांच्या नगरीत शिर्डीला पोहोचलेलो आहे. आता इथून आम्ही जाणार हॉलवरती. हॉल आहे तिकडे, हॉलवरती थांबणार,
थोडा रिलॅक्स होणार.
थोडा रिलॅक्स वगैरे होऊन परत तिकडे जाणार दर्शनाला, प्रसाद वगैरे घेणार. कोण पोरा रूम बिम घेतात, आता बघूया, आम्ही पण रूम बिम घेऊ.
दर्शनाचा टायमिंग आमचा उद्याचा आहे.
दर्शनाचा टायमिंग आमचा उद्या सकाळचा आहे, तर उद्या आम्ही सर्व पालखीसोबत दर्शनाला जाणार. तर बघूया. फायनली आम्ही शिर्डीत पोहोचलोय. पोरा नाश्ता वगैरे नाही नाही भाई, चाय बी आम्ही सगळा घेतलाय. आणि बघा शिर्डी पालखी निवारा मयाचं. आणि इकडे आम्ही आता फायनली शिर्डीत पोहोचलेलो आहे. शिर्डीत आम्ही पोहोचलोय. आता आम्ही चाललोय पालखीच्या हॉलला.
आता बरा वाटला थोडा.
आम्ही आता पालखीच्या हॉलला चाललोय. तर आम्ही आता बघा शिर्डीच्या पालखीच्या हॉल, साई संस्थान पालखीच्या हॉलला आम्ही पोहोचलोय. आता इथे जातो आम्ही, थोडं फ्रेश वगैरे होणार. महेश काय बोलतो तू?
आज आपली पाच दिवसांची आतुरता होती जी साईंना भेटायची, ती आतुरता संपन्न झाली. म्हणूनच बोलतात नाही का ते गाणं आहे, स- मला नेलं आज साईबाबांनी लाड करून नेलं शिर्डीला, बाबाने नेलं शिर्डीला, हे लागू आज आम्हाला गाणं झालं आणि आमची आतुरता पण संपन्न झाली.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, ते गाणं आज आम्हाला इथे लागू झालं.
बोला ओम साईराम.
खूप भारी वाटतंय. ओम साईराम. खूप भारी वाटतंय शिर्डीत पोहोचून. तर बघूया हॉल कसा काय पुढे.
आनंद होतोय आज आम्हाला
हा आनंद भाई आमचा गगनात मावेना आनंद.
गगनात मावेना.
का शिर्डीचा साई संस्थान.